तर मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या छत्रपती संभाजीनगर विभागाची म्हाडाची लॉटरी सुरू आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घरं, दुकानं आणि भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणची आम्हाला शक्य होईल त्या त्या ठिकाणची आम्ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 213 आणि 214 ardhapur, जिल्हा नांदेड या ठिकाणी, कारण या ठिकाणी सुद्धा म्हाडाची जवळजवळ 84 घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमकं येथील घरे कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मी ज्या ठिकाणी उभे आहे मित्रांनो, तिथून मागे तुम्ही पाहू शकता इकडेच हा म्हाडाचा प्रकल्प आहे आणि नेमका हा प्रकल्प कसा आहे याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ardhapurचा तो mhadaचा प्रकल्प आहे. आता प्रकल्प कन्फर्म होत नव्हता मित्रांनो, मी गुगल मॅपच्या सहाय्याने पाहिलं, जे काही mhadaने वेबसाईटवर माहिती दिली त्याची मी माहिती जुळून बघितली तर ती माहिती जुळली. आणि म्हणून हा जो काही मागे तुम्ही बघू शकता, ही जी घरं दिसत आहेत ही पडीक घरे दिसत आहेत, जुनी घरे आहेत, पडकी घरे आहेत आणि या ठिकाणी 84 घरे उपलब्ध आहेत. पहिली घरे आहेत मित्रांनो 12.75 स्क्वेअर मीटरची, 12.75 स्क्वेअर मीटर सांगतो मी, ज्याचा किंमत 65,000 रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि दुसरे आहेत 48 स्क्वेअर मीटरची 3 घरे आहेत, ज्यांची किंमत साधारणतः 77,000च्या आसपास ठेवण्यात आलेली आहे. आता प्रथम आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा पाहूया आणि नंतर आपण साईटवरती जाऊया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे 213 8185 TS EWS Ardhapur district Nanded. Category आहेत SC, ST, NT, DT आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया मित्रांनो 15.84 स्क्वेअर मीटर आणि सुपर बिल्डअप एरिया आहे 15.84 स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया महत्त्वाचा आहे 12.72 स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे मित्रांनो 65,760 रुपये. EMD भरायची तुम्हाला फक्त 5,000 रुपये. टोटल टेनमेंट्स, टोटल घरे आहेत 81. रेरा नोंदणी इथे उपलब्ध नाही आहे, अवेलेबल नाही आहे. आता यानंतर फ्लोअर प्लॅन पाहूया कशा प्रकारचा आहे. तुम्ही या ठिकाणी 2 रूम दिलेले आहेत, म्हणजे जे काही 12.72 स्क्वेअर मीटरचे 2 रूम आहेत. आता जे काही ॲक्च्युअल रूम आहे मित्रांनो, ते इथे एवढीच रूम बनवण्यात आलेली आहे. फ्युचर रूमसाठी तुम्हाला एवढा मोकळं भूखंड किंवा मोकळी जागा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल केली जाणार आहे, कारण रूमा खूप छोट्या आहेत, रूम सगळ्या खूप छोट्या आहेत. तुम्हाला पाहिलं तर असं वाटेल की हे घेऊन काहीच उपयोग नाही, कारण एरिया खूप छोटा आहे. पण इथे तुम्हाला फ्युचर रूमसुद्धा दिलेली आहे. पुढे चालून तुम्हाला भविष्यात ते बनवली जाईल किंवा बनवायचे आहे हे सुद्धा आपण सध्या सांगू शकत नाही. पण एवढा एकंदरीत टोटल एरिया आहे, जे काही मी व्हिडिओमध्ये दाखवला तो रूम एवढाच एरिया आहे, पण समोरचा फ्युचर एरिया अर्थात इथे मोकळी जागा तुम्हाला उपलब्ध आहे. आता दुसरं अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आम्ही व्हिडिओमध्ये बोलताना बोललो की 3 मोठी घरं आहेत, पण ते प्लॉट्स आहेत. 214 स्कीम कोड क्रमांकामध्ये सगळे प्लॉट्स आहेत, 3 प्लॉट्स आहेत. मी परत सांगतोय, व्हिडिओमध्ये बोलताना मी 3 घरे 3 घरे बोललेलो आहोत, पण ते 3 घरे नसून ते प्लॉट्स आहेत, हे लक्षात घ्या. SC आणि जनरल पब्लिक दोनच प्रवर्गासाठी घरे आहेत. त्याचं कार्पेट एरिया आहे मित्रांनो 48 स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे त्याची 77,336 आणि EMD 5,000 रुपये आहे. टोटल टेनमेंट्स 3 आहेत, अर्थातच टोटल प्लॉट्स हे 3 प्लॉट्स त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एकंदरीत तुम्हाला एक अंदाज आला मित्रांनो की नेमकं ह्याची डिटेल्स तुम्हाला समजले असतील. पण ज्यावेळेस मी साईटवरती आलो, ज्यावेळेस मी साईटवर येणाऱ्या रस्त्याने आलो, तुम्हाला माहीत असेल की खूप वेगळ्या प्रकारे अनुभव येतो अशा ठिकाणी येण्याचा. आणि खरंच हे डेस्टिनेशन थोडं वेगळं वाटलं मला जाण्यासाठी किंवा सेफ्टीसाठी. पण एकंदरीत तुम्ही मागे पाहू शकता, हीच ती लोकॅलिटी आहे, हाच तो परिसर आहे ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध आहेत. आता ही जे काही दिसतंय मित्रांनो, ही म्हाडाची घरे आहेत. या ठिकाणी 84 घरे जसं सांगितलं की उपलब्ध आहेत. आता नेमकं आतमध्ये जाऊ शकत नाही, कंडिशन फार बेकार आहे घरांची. कारण आतमध्ये जर मी तुम्हाला घर दाखवली तर इथे बरेच लोक याचा गैरवापर करतात असं इथून दिसून आलं. शौचालयासाठीचा वापर केला जातो असंही कुठेतरी त्या ठिकाणी मला दिसून आलं. आता तरी म्हाडाची जे काही स्कीम आहे, अनेकांना माहीत नाही की ही म्हाडाची घरे आहेत. अनेक लोकांशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण एक कुणालाही माहीत नाही की नेमकं हे काय आहे. फक्त त्यांना माहिती आहे की घरकुलं बांधलेली आहेत आणि घरकुल बांधलेली ते वाटप झाले नाहीत, एवढंच इथे लोकांना माहीत आहे. पण नेमकं ही म्हाडाच्या स्कीममधली घरे आहेत, याची लॉटरी आलेली आहे किंवा ही म्हाडाच्या अंतर्गत उपलब्ध केलेली आहेत असं येथील स्थानिक लोकांना माहिती नाही, त्यांना त्याची कल्पना नाही आहे. आणि म्हणून जास्त काही माहिती मी घेऊ शकलो नाही या प्रकल्पाबद्दल. आता ह्याची जे काही अंतिम तारीख जवळ आलेली आहे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, आणि मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो, आतमध्ये एरिया दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला ते बघायला वेगळं वाटेल, पण तरीसुद्धा आमचं काम आहे की ते दाखवणं. कारण थोडं तरी लॉटरी काढण्यापूर्वी म्हाडाने याची थोडी डागडुगी केली असती, थोडी साफसफाई केली असती तर चांगलं झालं असतं. पण किमतीच्या मानाने मित्रांनो काही जास्त नाही, तुम्हाला जागेसहित ही घरे मिळत आहेत. तुम्ही दोन जरी घरे घेतली तर चांगली जागा तुम्हाला मिळते 1-1.5 लाखामध्ये, आणि तिथे तुम्ही चांगलं घर बांधू शकता. कारण हे मार्केटपेठ आहे, ardhapur हे चांगलं ठिकाण आहे, नांदेडपासून जवळचं ठिकाण आहे आणि मोठी बाजारपेठ या ठिकाणी आहे. आणि म्हणून हायवेपासून जवळ घरे आहेत, हायवे पण जास्त लांब नाही आहे. म्हणून अवघं बजेट, ज्यांचं लिमिटेड बजेट आहे 66,000 77,000, तर अशी लोकं या ठिकाणी फक्त ज्यांना जागा हवी असेल, ज्यांना प्लॉट हवी असेल, अशी लोकं नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. मी परत सांगतोय, जर तुम्ही डायरेक्ट व्हिजिटला आलात तर तुम्ही डिसअपॉइंट होऊ शकता, तुम्ही नाराज होऊ शकता, तुम्हाला हे लोकॅलिटी किंवा घर आवडणार नाही. पण तुम्ही पुढचा विचार केला की मला जागा हवी आहे तर तुम्ही 2-4 घरासाठी अर्ज करून नक्कीच या ठिकाणी जागा घेऊ शकता. पण ही लॉटरी सिस्टम असल्यामुळे तुम्हाला नक्कीच जागा कशी मिळेल हेही आपण सध्या सांगू शकत नाही. चला मी तुम्हाला घेऊन जातो आतमध्ये आणि दाखवतो नेमकं घरं कशी आहे ती. तर आता आपण त्या लोकॅलिटीवर आलो आहे मित्रांनो, कारण भीती वाटते अशा ठिकाणी जायला अनेकदा, म्हणजे कोण असेल आतमध्ये, कोण असेल किंवा गर्दुले असतील वगैरे असे पण कधी कधी भीती वाटते. पण शेवटी आपलं काम आहे म्हाडाच्या घराच्या संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते अपडेट्स देण्याचं काम आहे. मागे तुम्ही पाहू शकता नंबरिंग केलेली मित्रांनो, 103 104 अशी नंबरिंगसुद्धा केलेली आहे. इकडे 95 94, म्हणजे तुम्हाला जर सांगायचं झालं तर इथे 94 घरात 94 95 असं याच्यावर नंबरिंगसुद्धा केलेलं आहे. म्हणजे आज जाण्यासाठी सुद्धा भीती वाटते, कारण खंडर असल्यामुळं पुराणी हवेली टाईप फील येतो इथं येताना किंवा आल्यानंतर. पण एकंदरीत म्हाडाचे जे काही म्हणजे योजना असतील त्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि म्हणून ही जी काही योजना ही दाखवणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. मुद्दाम आम्ही या ठिकाणी आलो मित्रांनो, कारण किंमत बघितली मी की 66,000 रुपयाला घर, हे बघूनच मला असं वाटलं की नाही, आपण इथे जाऊन व्हिजिट करणं आवश्यक आहे, तेथील घरे पाहणंसुद्धा आवश्यक आहे. कारण जर 66,000मध्ये घर मिळत असेल ते सुद्धा जागेसहित, तुम्ही या ठिकाणी समजा 2 घरे लागली, 3 घरे घेतली तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी ही घरे पाडून तुम्ही तुमची स्वतःची घरेसुद्धा बनवू शकता. बाकी इकडे जवळ शाळा वगैरे आहे, जवळ हायवेसुद्धा मी जवळच आहे सांगितलं. त्याच्यामुळे एकंदरीत तुमची इच्छा आहे तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे किंवा नाही करायचा आहे. जर जे लोकलचे लोक असतील, लोकलचे म्हणजे कोण, जे नांदेड किंवा अर्धापूरमध्ये व्यवसाय करणारे लोक असतील ते इकडं हे करू शकतात. पण मी परत सांगतो की घराच्या संदर्भात मी काही सांगू शकत नाही, घराचं मी काही गुणगान गाणार नाही किंवा घरासंदर्भात काही बोलणार नाही. एवढंच बोलेल की तुम्हाला फक्त जागा मिळेल, तुम्हाला जागा मिळेल म्हणजे की तुम्हाला प्लॉट्स मिळतील, रिकामे प्लॉट्स तुम्हाला मिळतील. ते प्लॉट्स तुम्ही स्वतः डेव्हलप करू शकता. इकडे रोड आहे, तुम्ही पाहू शकता, तिकडे हायवे आहे. समोर पाहिलं तर हिंगोली नांदेड जो काही हायवे आहे, थोडक्यात आपण अकोला नांदेड म्हटलं तरी चालेल, जो हायवे आहे तो तिकडे समोर आहे आणि त्या हायवेच्या जवळच ही कॉलनी आहे. तर हा रोड आहे मित्रांनो प्रकल्पाला येण्यासाठी. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हा सगळा प्रकल्प आहे. इकडे सगळी mhadaची जी काही कॉलनी आहे, म्हणजे जोपर्यंत आपण एखाद्या साईटवर येत नाही तोपर्यंत आपल्याला नाही समजत की आपली घरे कशी आहेत किंवा लोकेशन कसं आहे. जोपर्यंत ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणार तोपर्यंत सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि म्हणून प्रत्यक्ष यावंसं वाटलं मला या ठिकाणी, कारण किमती बघून जसं सांगितलं की किमतीमुळे मला वाटलं की यायला पाहिजे. तर टॉयलेट, बाथरूम आणि किचन असं या घरांचं स्वरूप एकंदरीत आहे, तुम्हाला समजलं असेल. इकडे एक बोर्ड दिसतोय, मी बघतो बोर्डवर काही लिहिलं आहे का, mhadaची काही माहिती वगैरे आहे का, म्हणजे आपल्याला समजेल की खरंच काय आहे नेमका ह्याच्यामध्ये. पण मी परत सांगतोय, पुराणी हवेली टाईप फील येतोय. तर शेवटी आपलं म्हणणं खरं ठरलं मित्रांनो. या ठिकाणी बोर्ड आहे, औरंगाबाद गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ mhadaचा विभागीय घटक, गट क्रमांक 679 पै क्षेत्र 150 हेक्टर मौजे ardhapur. योजना झालेली आहे अत्यल्प उत्पन्न गट 85 गाळे करेक्ट गाळ्यांची उत्पन्न आहे. अल्प उत्पन्न गट 42 गाळे योजना प्रस्तावित आहे. अत्यल्प उत्पन्न गट 10 भूखंड आहेत, अल्प उत्पन्न गट 5 भूखंड आहेत. आणि ही जागा औरंगाबाद गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या अधीनस्थ असून मालकीची असून अतिक्रमण करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. औरंगाबाद गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ उपविभाग नांदेड, इथे दूरध्वनी क्रमांक सुद्धा दिलेला आहे. म्हणजे एक गोष्ट कन्फर्म झाली मित्रांनो की हीच आहेत ज्या ठिकाणी mhadaची घरे आहेत, जी काही कॉलनी आहे, म्हणजे आपण ज्या ठिकाणी आलोय ती अगदी योग्य जागा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. बरीच झाडं झुडपं आहेत मित्रांनो, पडीक या ठिकाणी पडलेलं आहे, बरीच म्हणजे इथे डागडुगी करणं सुद्धा आवश्यक आहे. तर कदाचित mhadaकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतो की नेमका ही घरे डागडुगी करून मिळणार आहेत किंवा काय मिळणार आहे किंवा आहेत त्या स्थितीमध्ये. तसं तर त्यांनी जाहिरात दिलेलं आहे की आहेत त्या स्थितीमध्ये तुम्हाला घरं मिळणार आहेत, त्याच्यामुळं कदाचित mhadaकडून परिसराची साफसफाई करण्यात येऊ शकते, पण तुम्हाला घरांची डागडुगी होईलच का नाही याची अजून शाश्वती नाही आहे, कारण बरीच झाडं झुडपं असल्यामुळं तिथपर्यंत पोहोचणं खूप अवघड आहे मित्रांनो, कारण अशा ठिकाणी जाणंसुद्धा रिस्क आहे. पण जसं की mhadaने सांगितलं की जी काही योजना आहे, मग आपलं काम आहे की mhadaची योजना ह्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, हाच आपला उद्देश आहे. आणि म्हणून तुम्हाला अशा टाईपची घरे या ठिकाणी मिळणार आहे. मी आता तर एकंदरीत आपल्याला अंदाज आला असेल मित्रांनो की कोणत्या कोणत्या ठिकाणी जावं लागतं, कशा कशा ठिकाणी जाऊन तेथील अपडेट घ्यावे लागतात. अनेक ठिकाणी रिस्कसुद्धा असते आणि ती उचलावी लागते कधी कधी. पण एकंदरीत पहा तुम्ही अशा प्रकारची घरे आहेत, ही सगळी 12.75 स्क्वेअर मीटरची घरे आहेत. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर असं वाटत असेल की मला इथे जागा घेऊन जर घर बांधायचं तर नक्कीच तुम्ही पाहू शकता, कारण बाजूचा जो परिसर आहे तुम्ही बाजूचा परिसर पाहू शकता, अशा प्रकारचा बाजूचा परिसर आहे. तर मित्रांनो आता आपण पाहूया नकाशाच्या सहाय्याने नेमका अर्धापूरचा mhadaचा प्रकल्प नेमका कुठे आहे तो. तुम्ही पाहू शकता नांदेड सिटी जी आहे, नांदेड सिटीपासून अवघ्या 20 किलोमीटर होते, म्हणजे 19 किलोमीटर अंतर आहे अर्धापूरचं. आणि म्हणून तुम्हाला पहिलं मी नांदेड सिटी दाखवतो. नांदेड सिटी तुम्ही पाहून घ्या, या ठिकाणी नांदेड सिटी आहे जे मेन बाजारपेठ आहे नांदेडची, आणि तिथून अवघ्या 19 किलोमीटर अंतरावरती ardhapur नावाचं जे ठिकाण आहे ते आहे. तालुक्याचे ठिकाण जे आहे तिथेच आहे. आणि इथून तुम्हाला अर्धापूरला आल्याच्या नंतर म्हणजे जे नांदेडचं एअरपोर्ट आहे, गुरु गोविंद सिंग एअरपोर्ट, ते सुद्धा अगदी जवळ आहे, म्हणजे 12 किलोमीटर अंतरावरती आहे एअरपोर्ट. तुम्ही जर विचार केला तर इथे एअरपोर्ट आहे, 12 किलोमीटर अंतर येतं. आता तुम्हाला नेमकं mhadaचा प्रकल्प कुठे ते तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहू शकता हे ardhapur तहसील ऑफिस आहे, झमझम गार्डन दिसते, यालाच थोडं झूम करतो.
आणि इथे आता याला मी सॅटेलाईट मॅपमध्ये घेतो. इथे जे दिसते तुम्हाला हा अर्धापूरचा मॅप आहे आणि इथे जे दिसत आहेत हे जे दिसत आहेत घरं, ही म्हाडाची घरं आहेत जी नकाशामध्ये तुम्हाला दिसत आहेत प्रॉपरली, ही ती लोकेशन आहे. इथेच ती म्हाडाची घरे उपलब्ध आहेत. या ठिकाणी काही घरे आहेत मित्रांनो, इकडे काही घरे आहेत म्हाडाची इथे आणि इकडे सुद्धा काही घरे आहेत. आता नेमकं भूखंड जे आहे ते भूखंड मला समजलं नाही, पण माझ्या मते कदाचित इथे हा भूखंड असू शकतो इथे, कारण इकडे भूखंडाला जागा नाही आहे म्हणून इथे ते भूखंड असू शकतात रोड टच असं मला वाटतंय, कारण कन्फर्मेशन नाही मिळालं मला त्याच्या संदर्भात. पण एकंदरीत हे जे काही लोकेशन आहे ते आहे. आता मी ज्या रोडने तुम्हाला घेऊन गेलो, तुम्ही जे रूट बघितला तो मी जो गुगल मॅप आहे, मी हिंगोलीकडनं आलेलो, म्हणजे त्या रोडने आलेलो, तर इथनं मला या फाट्यावरनं आतमध्ये रोड दिसला, या रोडने मी आत आलो आणि इथे आल्यानंतर हा प्रकल्प इथे मला दिसला, म्हणून त्या मॅपच्या सहाय्याने तुम्हाला मी दाखवलेला आहे. ते विचार केला तर इथे तुम्हाला हा प्रकल्प आहे, हा मेन रोड आहे. मेन रोडपासून इथून रोड आहे, तुम्हाला एंट्री मिळत आहे. इकडे ITI आहे, गव्हर्नमेंट ITI सुद्धा आहे या ठिकाणी. तर एकंदरीत भारती देवी प्राथमिक आश्रमशाळा इथे या ठिकाणी आश्रमशाळा आहे आणि इथेच हा प्रकल्प mhadaचा उपलब्ध आहे. मी परत सांगतोय, जे काही प्लॉट्स आहेत प्लॉटच्या संदर्भात कुठलंही कन्फर्मेशन मला परत सांगतोय मिळालेलं नाही आहे, म्हणून हा अगदी हा नांदेड हिंगोली रोड आहे, अकोला रोड आहे आणि हा इथे प्रकल्प देण्यात आलेला आहे. तर मी अजून झूम करतो. तर हीच घरे आहेत मित्रांनो, जे म्हाडाची घरे आहेत. तर मित्रांनो एकंदरीत घरं तुम्हाला दाखवलेली आहे, लोकॅलिटी तुम्हाला दाखवलेली आहे, आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवलेला आहे आणि माझं मतसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एकंदरीत ज्यांना ज्यांना या ठिकाणी अर्ज करायचे असतील, म्हणजे छत्रपती संभाजीनगर लॉटरीसाठी ज्यांना अर्ज करायचे असतील तर अर्ज करण्याची अंतिम तारीख मित्रांनो 26 मे आहे आणि 27 मेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. अद्यापही या घरांच्या लॉटरीची तारीख डिटेल म्हणजे जे काही आहे रिझल्टची तारीख अद्यापही सांगण्यात आलेली नाही, पण ती जेव्हा जाहीर होईल तेव्हा आम्ही नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवून माहिती घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता या ठिकाणी अर्ज करायचा किंवा नाही करायचा हे पूर्णपणे तुमच्यावरती आहे आणि एकंदरीत दोन दोन तीन तीन घरे एकत्रित मिळतील असं सुद्धा नाही मित्रांनो, कारण लॉटरीमध्ये तुम्हाला कोणतं घरी मिळेल हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. म्हणून जे लोकल आहेत, जे लोकल ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचे असेल ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. बाकीचे याच्या संदर्भात विचार करतील असं सध्या तरी वाटत नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.